या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आयला, रानात एवढ्या लांब कोण झोपले? आयला, ही तर माझीच बायको आहे संगीता. मग मला काय इथं झोपाय अडचण आहे.
काय झालंय ह्याला? मशीन बी का नाही कुठं आणली या?
आता मस्त पैकी पुण्याला जातो, तिकडेच नोकरी बघतो ना, आयुष मध्ये राहतो.
लगा आईस मध्ये राहतो म्हणजे आम्ही काय बिका मागून जगतोय वय.
आयला दूध दूध आणायला जाते तुय. अरे आत्ताच काढलंय बघ तिथं. हा.
निव आहे त्यातलं.
अरे ने बिंदास्त नी. आणि एक काम कर, अं, हे बघ आता काय कर, हे बघ आज आहे रविवार, करा अंड्याच्या पोळ्यान खा.
हाय हा आयला
बर जाऊ का पुढच्या ह्याच्यावर चाललोय मी.
हा हा चालतंय. कुठं चाललाय तू?
अरे पुढचा आता ठेपा बदलायला लागतोय, मेंढरा आता कळप नेला एक पुढं, हे व्हायच ठेप्यावर दुसऱ्या.
बर बर चालतंय चालतंय.
हा
लका बरं झालं तू दुधानी दिलं बरं का मला.
अरे त्याच्यात काय असतं जा का काय त्याच्यात.
चा- घेतो हा. ती काय माणसं राहत्यात पुण्यातली, परत ती मोठमोठं बंगलं बिल्डिंगा, आणि एखादी चांगली जर नोकरी लागली ना तर सेटलच माणूस तिकडं.
बर. होय.
हो.
अरे पण आई बापा ह्याच्यावर लक्ष राहत नाही र.
मेस लावायची होती. अं, एका महिन्याचं किती घेणार तुम्ही?
हा, एका महिन्याचे आता कमीत कमी आम्ही सात हजार रुपये घेतो.
काय सात? पण लय हाल आहे जरा पुण्यामध्ये.
कस काय?
कळलं का आता हाल?
अरे खायचं प्यायचं वांद आहे, नोकरीचं वांद आहे. पाच मिनिटं लेट झालं तरी अर्धा पगार कापतात डायरेक्ट.
मी सांगत होतो का नाही, मला अनुभव आहे, नको जाऊ नको जाऊ, तरी गेलाच का नाही?
जब्याला का तुझं खरंच ऐकाय पाहिजे होतं मी.
हा मग.
तुझं ऐकलं नाही आणि ती माझं एवढं हाल झालं का नाही काय सांगू नका तुम्हाला.
अरे का कांते रडू नको लागा.
ए येलो नको.
अरे अरे लय हाल झालं, लय लय हाल झालं
लागा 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 नाही. अरे नको रडू नको, जाऊ दे त्याला काय लागा, अजून दिवस आहेत की पुढं.
हा.
लगा.
जाऊ दे, तुला म्हणत होतो का नाही लागा कांत्या की बाबा आपण गावातच राहू, काहीतरी धंदा बघू. नको रडू, जाऊ दे, नको.
खायचं प्यायचं पण लय वांद झालं बघ माझं.
तू ऐकलं नाही का, चार पुस्तकं तो जास्त वाचली की तुला वाटायला लागलं का लय शहाणं झालो आपण.